कुस्ती लाल साईराज चौहान भरत चव्हाण वाशिम लालपट्टी विकास चली नीलीपट्टी संदीप कटकर जालना लालपट्टी सुमित मरगजे मुंबई उपनगर नीलपट्टी मल्हापूर पट्टी आणि त्यानंतर महाराष्ट्र केसरीची कुस्ती सेमी फायनलची कुस्ती होणार आहे ब्याण्णव किलो मिडल बाउट जे मिडल आलेले खेळाडू आहेत त्यांनी वॉर्म अप करा पहिल्यांदा ब्याण्णव किलो मिडल बाउट होणार आहेत नंतर महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती होणार आहेत पंक प्राध्यापक बंकट यादव सर आणि नवना डमाल सर माती आकडा क्रमांक एक वर चॅलेंज आलेला चालू कुस्ती नंतर सत्तर किलो फायनल संग्राम राऊत वर्धा लाल कास्टो मध्ये या तुषार खामकर धाराशिव निळ्या कास्टो मध्ये राणे साहेब उपस्थित झालेले आहेत त्यांचं सहर्ष स्वागत आहे चालू कुस्ती पश्चात या स्पर्धेसाठी भरत चव्हाण वाशिम लालपट्टी विकास तोरणवाल ठाणे शहर नीलेपट्टी पहलवान तयार आहे संदीप कामला काट लालपट्टी सुमित मे मुंबई उपनगर नीलेपट्टी हे पलवान तिसऱ्या सर्व साठी दोन कुस्त्या होतील बापू स... स... साहेब पठारे सहरा एकोणऐंशी किलो ब्रॉन्स उपस्थित हाली चला एकोणऐंशी किलो गादी विभाग मॅट क्रमांक एक वरती तयार राहा महेश कुंभार मुंबई शहर लाल कास्टूम आकाश देशमुख लातूर निळा कास्टूम पहिली ब्रॉन्ज पदकाची कुस्ती अर्जुन दगडे पुणे जिल्हा लाल दिनेश आगमन क्रमांक एक चॅलेंज ब्याण्णव किलो आणि केतकोकाटे पुणे शहर लाल कास्टूम आदर सोरटे मुंबई उपनगर निळा कास्टूम या स्पर्धेसाठी श्री हिरामन श्रीपतराव राज्य कुस्तीगीर परिषद पुणे कार्यकारिणी उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे श्री हिरामन श्रीपतराव वागणारा कार्य सम्राट आमदार बापूसाहेब पठारे उपस्थित झालेले त्यांचा कार्य सम्राट आमदार रोहित दादा पवार मित्र परिवार व कर्ज संघाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे पहिल्या मेडलच्या कुस्तीसाठी ब्याण्णव किलोच्या ऑफिशियल आखाडा नियंत्रक विनायक पाटील सरपंच सती सतीश सुरवंशी पंच कुणाल माधवे आखाडा प्रमुख सतीश मराठे मेहत्रे आखाडा क्रमांक मॅट क्रमांक दोन वर सत्तर किलो नंतर एकोणऐंशी किलो तयार राहायचं मॅट क्रमांक एक वरती भराडी ब्रॉन्झ आणि एक ची कुस्ती माती आखाडा एक वरती चॅलेंज होतश माझे चांगला होत आहे यांचा सन्मान कंटिन्यु ऍक्शन आहे विनंती करतो स्पीड मध्ये घ्या ऍक्शन आहे रेड चा कंट्रोल असल्यामुळे टू पॉइंट रेड कंट्रोल असल्यामुळे चॅलेंज लॉस्ट माती कडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये राहुल कोरडे सातारा तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी हा ऐका तीन आठ चे आगे बढते कुस्ती आता कुस्तीनाथ शिरसाठिंग यांचा सन्मान वादाच्या शुभास बाळासाहेब दादा बीड यांचाही सन्मान होणार आहे किलो नंतर एकोणऐंशी किलो दोन ब्रॉन्झ कुस्ती आणि एक फायनलची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती होणार आहे एकोणऐंशी किलो वजन गटातली सुवर्ण आणि रौप्य पदकासाठी कुस्ती लागते ब्याण्णव किलो गादी विभाग मेडलच्या बावट झाल्यानंतर महाराष्ट्र केसरीच्या सेमी फायनलच्या कुस्त्या होणार आहेत वॉर्म वॉर्मअप करा ब्याण्णव किलो गादी विभाग मेडलच्या तीन बावट झाल्यानंतर महाराष्ट्र केसरी गादी विभागाच्या सेमी फायनलच्या कुस्त्या होणार आहेत कडा क्रमांक एक वर एकोणऐंशी किलो वजन गटातली फायनल कुस्ती लागते नाता पवार सांगली लालपीठ आणि अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा निळीपीत आमारे कुस्तीगीर परिषद के

चालू कुस्तीनंतर सत्तर किलो फायनलची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती होणार आहे सत्तर किलो संग्राम राऊत वर्धा लाल कास्टो मध्ये तुषार खामकर धाराशिव निळ्या कास्टो मध्ये यायचे सत्तर किलो फायनल मॅट क्रमांक एक वरती एकोणऐंशी किलो वजन ना कोण बनणार मनकरी महाराष्ट्र चॅम्पियन या स्पर्धेला उपस्थित माथ्या करा क्रमांक एक वर लालपीठ धारण केलेला नाता पवार सांगली आणि अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा धारण केलेला ऋषिकेश भाऊ दोन मिनिट सरपंच म्हणून सचिन सर करणार का विचार प्रकाश गोरपडे सर साईड पंच म्हणून आणि आखाडा प्रमुख युवराज पाटील सर आणि कंट्रोलर म्हणून धनंजय महाडिक सर हॅलो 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 एन आय एस कुस्ती कोच धनंजय माडिक सर कंट्रोलर

कोल्हापूर शिवराज राक्षे नांदेड दुसरी सेमी फायनल ग्रामसेवक संघटना कर्जत तालुका उपस्थित झालेले त्यांचं हार्दिक स्वागत आहे पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर पूर्व शुभम माने सोलापूर जिल्हा अशा दोन सेमीफायनलच्या कुस्त्या ब्याण्णव किलेचे मेडलच्या बावड झाल्यानंतर मॅट आखाडा दोन वर होणार आहे विश्वजित मग रत्नागिरी लाल कास्टूम मध्ये आधे सोर्टी मुंबई उपनगर निळ्या कास्टूम चला पाहिजे माती आखाडा क्रमांक मॅट क्रमांक एक वरती फायनलची कुस्ती लागत आहे सत्तर किलो फायनल राम आणि तुषार सत्तर किलो फायनल सुवर्ण आणि रोप्य पथकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती लागलेली आहे चालू कुस्तीनंतर पवार सांगली स्वर्ण पदकाचा मानकरी ठरलेला एकोणऐंशी किलो वजन गटामध्ये चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो दोन ब्रॉन्झच्या कुस्त्या आणि एक फायनलची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती नातूर जिल्हा मुंबई शहर लाल कास्टो मधी या आकाश देशमुख लातूर निळ्या कास्टो मध्या ब्रॉन्ज पदकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती मयूर दगडे पुणे जिल्हा लाल कास्टमर संदीप कास्टमर तयार ब्रॉन्ज पथकाची दुसरी कुस्ती एकोणऐंशी किलो सरपंच सतीश सूर्यवंशी पंच कुणाल माधवे मात्रे आघाडा प्रमुख सतीश सांगी, मात्रे आखाडा नियंत्रण विनायक पाटील संदीप लटके अहिल्यानगर लाल कस्टमर फायनल एकोणऐंशी किलो महेश पांघरकर महाराष्ट्र केसरी सेमी ची पहिली कुस्ती या स्पर्धेसाठी नामदेवराव आदर सरोटे तिसऱ्या क्रमांक तिसऱ्या आणि लालपीत या कुस्तीनंतर आर्यन पाटील परभणी लालकास्टुम सागर बाबर गोंदिया निळा का प्रशांत जगताप अकोला निळेपिन ए कॅमेरा ए काय उभारलाय तू चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो द्रोन च्या कुस्त्या आणि एकोणऐंशी किलो फायनल मॅट क्रमांक एक वरती सनी मनने सांगली लालपीठ फर्स्ट कॉल वेता शेळके सोलापूर जिल्हा निळेपिन फर्स्ट कॉल धमाल सर ढमाल सर अखाड क्रमांक भाग मार्ग आया चॅलेंज आहे सर बंकट सर बंकट सर। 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 तात्या वर येऊन सत्तर किलोची ची फायनलची कुस्ती सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती लागली आहे अंकुशराव दळवी चेअरमन साहेब उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे यावर नामदेवराव खरात ऍडव्होकेट नामदेवराव खरात उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे आन... तात्या साहेब देशमुख उपस्थित झालेले आहेत त्यांचंही सहर्ष स्वागत आहे एक जण कोच करा ब्लिओ आणि पंचाला सांगू नका आपल्या खेळाडूला सांगा कोचेस ला विनंती आहे ब्याण्णव किलोची तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी लढत आहे पुढची आर्यन पाटील परभणी लाल कास्टूम सनी मन्ने सागर बाबर कोण निळा कास्टूम सेकंड कॉल चला वेता शेळके सोलापूर जिल्हा सेकंड कॉल माती खाडावरती दोन वर चॅलेंज आहे झिरु डिसिजन एकोणऐंशी किलो फायनल संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टो मध्ये यायचं आणि महेश पांघरकर जळगाव निळ्या कास्टो मध्ये आहे पैलवान पैलवान चंद्रकांत सातकर माझे पैलवान त्यांचा सन्मान इथं होणार आहे व्यासपीठावरती रोलच्या टायमाला टाइमिंग संपलेला आहे त्यामुळं रोलचे पॉइंट नाहीत चॅलेंज लॉस्ट अगेन्स्ट वन चालू कुस्तीचा गुणफलक मॅट क्रमांक एक वरती सत्तर किलोचा फायनलचा चार दोन लालचे चार गुण निळ्याचे दोन गुण और इस समाप्त कुस्ती में समर्थ पाटील छत्रपती संभाजीनगर ये पहलवान विजयी हॅलो बावीस हॅलो चला पैलवान हॅलो सनी सांगली वाशिम भरत चव्हाण वाशिम लालपट्टी विकास